नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दोडक्याची वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहे. तर मसाल्याचा न वापर करता किंवा काळ्या तिखटाचा न वापर करता अशा पद्धतीने भाजी बनवलेली आहे. तर इथे मी दोन दोडके कट करून घेतलेले आहेत, वरचं साल काढून. अर्धी वाटी तुरीची डाळ भिजत घातलेली आहे. डाळ कोणतीही वापरली तरी चालते. इथं कुकर गॅसवर गरम व्हायला ठेवलेला आहे. ते एक चमचा तेल टाकायचे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमचा आणि थोडेसे जिरे टाकलेले आहे त्याच्यामध्येच. आता मोहरी छान अशी तडतडलेली आहे. तर ह्याच्यामध्येच मी आता लसूण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट टाकणार आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. तर आता ही पेस्ट तळलेली आहे. तर याच्यामध्ये फोडी टाकून घ्यायच्यात. फोडी परतून घ्यायच्यात छान तेलामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचे. अर्धा चमचा हळद टाकायची. अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. चमच्यानं परतून घ्यायचे. तर मी आता इथं डाळ टाकणार आहे भिजलेली. कुकरमध्ये टाकत टाकल्यामुळे थोडंसं नाही भिजलं तरी डाळ एक शिट्टीमध्ये शिजते, त्यामुळे मी थोडंसं पाण्यात भिजू घातली ती पाच मिनिटांना आधी. थोडीशी कोथिंबीर टाकायची. पाणी जेवढं लागणार आहे तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. धने जिरे पावडर टाकलेला आहे. बेडगी मिरची पावडर टाकायचे, अर्धा चमचा टाकलेला आहे मी. आता इथं गरम पाणी वापरणार आहे. थोडंसं गरम करून घेतलेलं पाणी आहे. जेवढं पाणी टाकायचे तेवढं टाकून कुकर बंद करून घ्यायचे आणि मध्यम गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आता कुकर थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तयार झालेले आहे एकदम छान आणि चवदार अशी भाजी. तर अजिबात मसाला न वापरता भाजी बनवलेली आहे दोडक्याची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.